नमस्कार मित्रांनो, मी Sachin Shinde. बघा, लोकमतला एक बातमी आलेली आहे. बघा, ही बातमी अत्यंत अत्यंत महत्त्वाची आहे. आता ही बातमी काय बघा, TET साठी 83 गुणाचा निकष का, असा प्रश्न विचारला, बरोबर आहे. संदिग्ध प्रश्न रद्द करण्याची विद्यार्थ्यांनी केली मागणी. आता मला सांगा, 23 नोव्हेंबर 2025 रोजी घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा अंतरिम निकाल हा कधी लागला? 16 जानेवारीला जाहीर करण्यात आला. त्यामध्ये आणि काय केलं, त्यामध्ये 82 गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांनाही अपात्र केलं आहे. यापूर्वी 82 गुणांना पात्र असताना आत्ताचा 83 गुणाचा निकष का, असा संतप्त सवाल विद्यार्थ्याकडून उपस्थित केला जात आहे. आणि हा बरोबरच आहे, बरोबर आहे का? मला सांगा, या अगोदर 82 गुण मिळवलेले विद्यार्थी पात्र होते, बरोबर आहे का? मग आता 82 गुण मिळवलेले विद्यार्थी अपात्र का, बरोबर आहे ना? बरोबर आहे का? हा प्रश्न तुम्हाला देखील पडलेला असेल. आणखी दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो बघा. आणखी दुसरी एक महत्त्वाची गोष्ट काय बघा, योग्य पर्यायच नसल्यामुळे प्रश्न रद्द करण्याचा आग्रह. आता हा काउंट कशासाठी आहे बघा. आता पेपर क्रमांक 2, बरोबर आहे का? पेपर क्रमांक 2 सामाजिक शास्त्रामधील 100वा प्रश्न, कितवा? 100वा प्रश्न हा कसा आहे? संदिग्ध आहे, बरोबर आहे का? या प्रश्नाचे बरोबर उत्तर ब अ ड क असे असायला हवे, बरोबर आहे का? पण असा पर्याय दिलेला नाही, त्यामुळे हा प्रश्न रद्द करण्यात यावा अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे, बरोबर आहे ना? पर्याय नसेल तर मला सांगा, पर्याय नसेल तर आपल्याला उत्तर देता येईल का? नाही ना. मग हा प्रश्न रद्द झालाच पाहिजे, बरोबर आहे का? आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो बघा, फॉर्म भरताना प्रथम भाषा म्हणजे आपले माध्यम असे असूनही जेव्हा इतर माध्यमातून मराठी, हिंदी, उर्दू प्रिंटिंग मिस्टेक असेल तेथे इंग्लिशला प्राधान्य देऊन त्यानुसार उत्तरे दिली आहेत. म्हणजे तुमचं कोणतंही माध्यम असेल, बरोबर आहे का? मराठी असेल, हिंदी असेल, उर्दू असेल, याच्यामध्ये जर समजा प्रिंटिंग मिस्टेक असेल तुमची, प्रिंटिंग मिस्टेक असेल तर याचं काय केलं ह्यांनी माहिती आहे का? इंग्लिशला प्राधान्य देऊन त्यानुसार उत्तरे दिलेली आहेत. म्हणजे तुमचा मराठीमधला एखादा क्वेश्चन चुकीचा असेल किंवा हिंदीमधला असेल किंवा उर्दूमधला असेल तर त्यांनी काय केले माहिती आहे का? इंग्लिशला प्राधान्य देऊन त्यानुसार त्यांनी उत्तर दिलेली आहेत, बरोबर आहे का? म्हणजे ह्याचा अर्थ मला सांगा किती घोळ आहे, बरोबर आहे का? मग हा घोळ परीक्षा परिषदेने लक्षात घेतला पाहिजे आणि विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये, बरोबर आहे का? विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये असा काहीतरी त्यांनी निर्णय घेतला पाहिजे, बरोबर आहे का? कारण कसं आहे माहिती आहे का, मला सांगा, तुम्ही 82 गुणांना या अगोदर तुम्ही पात्र ग्राह्य धरलं जातो, बरोबर आहे का? मग आता तुम्ही 82 गुणांना अपात्र कसं ठरवतात, बरोबर आहे का? आणि एखादा प्रश्न जर चुकीचा असेल तर मला सांगा, हा चुकीचा प्रश्न जे आहे बघा, कोणता पण प्रश्न असेल, समजा एखादा प्रश्न जर चुकीचा असेल तर हा प्रश्न तुम्ही कॅन्सल केला पाहिजे. आता मला सांगा, समाजशास्त्राचा जे काही विषय आहे बघा, याच्यामध्ये पर्यायच नाही आहेत ब अ ड क, तर मग मला सांगा असा प्रश्न असून उपयोग आहे का? नाही नाही, हा असा प्रश्न रद्द झालाच पाहिजे, बरोबर आहे का? आणि मला सांगा, आणखी दुसरा विषय कोणता? माध्यम. आपलं माध्यम मराठी असेल, हिंदी असेल किंवा उर्दू असेल. आता ह्याच्यामध्ये प्रिंट मिस्टेक असेल तर तुम्ही काय केलं ह्यांच्या ह्याच्यामध्ये, ह्यांनी की इंग्लिशला प्राधान्य देऊन त्यानुसार उत्तर दिली आहेत, बरोबर आहे का? मग मला सांगा, हा सगळा घोळ, बरोबर आहे का, हा सगळा घोळ परीक्षा परिषदेने लक्षात घेतला पाहिजे आणि विद्यार्थ्याचं नुकसान होऊ नये या बाजूने निर्णय दिला पाहिजे. धन्यवाद.